पूर्णा देवळा तालुक्यातील नवोदित खेळाडूंना विविध खेळांचा सराव करण्यासाठी देवळा शहराच्या आसपास अद्ययावत तालुका क्रीडा संकुल मिळावे अशी मागणी तालुका क्रीडा संघटना यांच्याकडून आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्याकडे मंगळवार दिनांक 2 रोजी निवेदन देत करण्यात आली. निवेदनाचा आशय असा की तालुक्यातील खेळाडूंसाठी मैदान तसेच क्रीडा संकुल उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. शासकीय व संघटना स्पर्धासाठी तालुक्यात हक्काचे असे कोणतेही मैदान उपलब्ध नसल्यामुळे सराव घेण्यास मर्यादा पडतात. तसेच स्पर्धांचे आयोजनही नेटके करता येत नाही. खासगी मैदानांवर स्पर्धा घ्याव्या लागतात. पर्यायाने पुढील स्पर्धांसाठी वाव मिळत नाही आणि आपले नैपुण्य दाखवू शकत नाही. यामुळे खेळाडूंचे नुकसान होते. या पार्श्वभूमीवर रामेश्वर धरण किंवा दौलतराव आहेर उद्यान परिसरातील मोकळ्या जागेत 400 मीटर धावण्याच्या ट्रॅकसह मोठे मैदान व अद्ययावत क्रीडा संकुल मिळावे अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी प्रमोद पाटील, देवळा तालुका क्रीडा संयोजक सुनील देवरे, कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षक संचालक प्राध्यापक तुषार देवरे, तालीम संघाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील, डॉक्टर सुनील आहेर, क्रीडा शिक्षक गोविंद पगार, यज्ञेश आहेर, पवन निकम, निलेश भालेराव, श्री राऊत यांच्यासह क्रीडा शिक्षक उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.